कोल्हापुरमध्ये ऑनलाईन फार्मसीच्या विरोधात औषध दुकानदारांनी आपली दुकाने बंद ठेवली. इंटरनेट ई फार्मसीद्वारे ऑनलाईन औषधांची विक्री ही अनेक कारणांनी समाजाच्या आरोग्यास बाधा पोहोचवणारी असल्याने देशभरातील आठ लाख औषधी विक्रेते याचा विरोध करीत आहेत. राज्यात ई फार्मसीच्या माध्यमातून नार्कोटिक्स ड्रग्ज, झोपेची औषधे, गर्भपाताच्या गोळ्या, कोडिन सिरप, अँटीबायोटिक्स यासारखी दुष्परिणाम करणाऱ्या औषधांची सर्रासपणे विक्री सुरू आहे. प्रशासनास वेळोवेळी कागदोपत्री पुराव्यासह कळवले असताना सुद्धा कोणतीही गंभीर पावले उचलली गेली नाहीत. तसेच प्रशासन याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून अशा बेकायदेशीर व्यवसायास चालना देत आहे. त्यामुळे देशातील तरुण पिढी नशेकडे जाऊ शकते. यासारख्या अनेक बाबींचा विचार करूनच इंटरनेट ई फार्मसीद्वारे ऑनलाईन औषध विक्री बंद व्हावे म्हणून अखिल भारतीय औषधी विक्रेता संघटनेने देशात बंद पुकारले. त्यामुळे अनेक रुग्णांचे औषधासाठी हाल होत आहेत. Barkat Panhalkar, S B N Marathi, Kolhapur.